श्री हरिकृष्ण हाईट्स येथे अत्यंत व्याजबी दरात 25 अम्युनिटीज आणि प्रशस्त पार्किंगसह 2 आणि 3 BHK ready possession flats उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क पार्श्वनाथ प्रोजेक्ट, 9090787833. आत्ताच आपण बघितलं, मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते गोदा आरती संपन्न झाली. नाशिकमध्ये रामतीर्थ सेवा समितीच्या वतीनं दररोज संध्याकाळी गोदा आरती घेण्यात येते. आज कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते गोदा आरती संपन्न झाली. या गोदा आरतीचा रोज हजारो भाविक लाभ घेतात. आज देखील अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित होते.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज त्यांच्याही समाधीस्थळाला मी या ठिकाणी जाऊन सकाळी पूजन केलं आणि आज संध्याकाळी या ठिकाणी गोदा आरतीला येण्याचा योग मला या ठिकाणी आला. अनेक दिवस झाले मी ऐकत होतो, तुम्हाला मदतही करत होतो, पण आज प्रत्यक्ष येण्याचा योग या ठिकाणी मला आला आणि बघून खरोखर अतिशय मनाला आनंद झाला. इतकं प्रसन्न वातावरण आणि इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी. आधी मला आपले सगळे सांगत होते, आमचे संचेती सांगत होते की खूप गर्दी असते, एवढी गर्दी असते, पण मला वाटलं आता आम्ही राजकारणामध्ये 5 असले की 10 सांगतो, 10 असले की 25 सांगतो. पण इथे प्रत्यक्ष बघितल्यानंतर मला कळालं की किती असं पवित्र असं वातावरण या गोदा आरतीमुळे या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, तयार झालेलं आहे. निश्चित पुढेही अजून भविष्यामध्ये हा उपक्रम असाच चालू राहील आणि अधिकारी गर्दी या कार्यक्रमाला जात राहील. निश्चित या निमित्ताने प्रदूषण हा एक महत्त्वाचा मुद्दा डोळ्यासमोर आलेला आहे. आजही गोदामध्ये आपण तीर्थ घेऊ शकू, पाणी पिऊ शकू अशी परिस्थिती आजही नाही आहे, दुर्दैवाने मला सांगावं लागतं. आता कुंभमेळा आहे, कुंभमेळा मंत्री मीच आहे, माझ्याकडे ती जबाबदारी आहे आणि म्हणून पहिल्याच बैठकीमध्ये देवेंद्रजींनी त्या ठिकाणी बैठक घेतली मुंबईला, त्यावेळेला या प्रदूषणाच्या बाबतीमध्येच जास्तीत जास्त वेळ मी त्या ठिकाणी दिला, चर्चा केली. आणि आता येत्या 2 वर्षामध्ये म्हणजे कुंभमेळा येईपर्यंत या ठिकाणी सर्व प्रदूषण या गोदा मातेचं आपल्याला नष्ट करायचं आहे. अतिशय पवित्र असं पाणी या ठिकाणी ठेवायचं आहे, कारण त्या नद्या आमच्या पवित्र आहेत, आपण त्यांना आई म्हणून ओळखतो, गंगा मैया म्हणतो, गोदा मैया म्हणतो, नर्मदेला आईचं स्वरूप देतो, पण त्याच्यामध्ये आज दिवसेंदिवस चाललेलं प्रदूषण हे अतिशय घातक आहे, वाईट आहे आणि म्हणून मला वाटतं की सर्वांची आमची तुमची जबाबदारी आहे.
यावेळी प्रदूषित होणारी गोदावरी कुंभमेळ्याच्या धर्तीवर सर्वात आधी प्रदूषणमुक्त करू असं देखील आश्वासन गिरीश महाजन यांनी रामतीर्थ सेवा समितीला दिलंय. Bureau report, 9 news Maharashtra.